काल ठाण्यामध्ये वाघाची एंट्री झाली. शिवसेनेचा वाघ आणि भल्या भल्यांना अंगावर घेणारा वाघ म्हणजे माननीय Sanjay Raut साहेब. काल राऊत साहेब ठाण्यामध्ये गेले आणि त्यांच्याबरोबर अनेक नेते आणि त्यांचा सुसंवाद ठाण्यामध्ये कार्यक्रम होता काल. त्यासाठी Tembhi naka येथे सर्व नेते पदाधिकारी तमाम शिवसैनिक गेले असता तेथील गद्दारांनी विरोध केला राऊत साहेबांना. कितीही विरोध झाला, काही झाला तरी राऊत साहेबांनी Anand Dighe साहेबांच्या त्या प्रतिमेला हार घातला, पुष्पहार घालून त्यांचं अभिवादन केलं त्या पुतळ्याला. राऊत साहेब येणार म्हटल्यावर या गद्दारांची पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून त्यांनी काल जो काय धिंगाणा घातला, मी तर म्हणतो अशा बालिशपणाला मी एक पोरखेळ समजतो. Sanjay Raut साहेब या नावाची एवढी भीती का या लोकांना? एकनाथ शिंदेला Sanjay Raut नावाची भीती का बरं आहे? नरेश म्हस्केला Sanjay Raut साहेबांची भीती का आहे? श्रीकांत शिंदेला राऊत साहेबांची भीती का आहे? कारण की Sanjay Raut हे एक निष्ठावंत शिवसैनिक आहेत. या लोकांसारखी गद्दारी माननीय राऊत साहेबांनी केली नाही, म्हणून ते राऊत साहेबांवर एवढे जळतात. अख्खा Thane झटला पण Sanjay Raut साहेब मागे नाही हटला, लक्षात ठेवा. आणि Thane हे गद्दारांचं नसून निष्ठावंत शिवसैनिकांचं आहे. Anand Dighe साहेबाचं Thane, Thane म्हणजे Anand Dighe साहेब, लक्षात ठेवा. आणि Anand Dighe साहेब हे गद्दाराचे कधीच नव्हते. गद्दारीला क्षमा नाही हे Anand Dighe साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे. आणि हे जे गद्दार आहेत त्यांनी जी काल नामर्दानगी दाखवली त्याबद्दल मी या लोकांचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. असल्या फडतूस धन जे धंदे करतात असल्या लोकांना जास्त भाव द्यायची गरज नाही. अरे तुमच्यात जर हिंमत असेल तर मर्दासारखे समोर या ना. बायकांना पुढे काय करताय? बायकांना पुढे करून मर्दानगी सिद्ध होत नाही. या गद्दारांना सांगतो, पाच पंचवीस लोक आणि आम्हाला काय विरोध करता तुम्ही? पाच पंचवीस लोकांचा विरोध असू शकत नाही. पोलीसही त्यांचेच आहेत, यंत्रणा त्यांचीच आहे. बर, आनंद आश्रमामध्ये जायला विरोध का करतात हे लोक? का आनंद आश्रम काय आहे? तुमच्या बापाची प्रॉपर्टी आहे का? आनंद आश्रम हे आमच्या दिघे साहेबांची वास्तू आहे आणि त्या वास्तूमध्ये जाण्याचा हक्क प्रत्येक शिवसैनिकाला आहे. आनंद आश्रम ही म्हणजे ज्या ठिकाणी Anand Dighe साहेब राहत होते ती वास्तू पवित्र आहे आणि त्या वास्तूवर एक आयरा गैरा जर कोण कब्जा केला असेल तर अशा आयरा गैराला आम्ही खात नाही.
जी वास्तू Anand Dighe साहेबांना दिली, एका पारशी समाजाच्या एका व्यक्तीने दिली होती, ती जागा आज शिंदेच्या नावावर कशी काय होऊ शकते? एकनाथ शिंदेची कशी काय होऊ शकते? हा एक मोठा प्रश्न आहे. दुसऱ्याच्या घरावर कब्जा करणारे लोक, आजपर्यंत ऐकलं होतं दुसऱ्याचा बाप चोरले त्या लोकांनी, पक्षाचं नाव चोरलंय, धनुष्यबाण चोरलंय, पण एकना Eknath शिंदेनं तर Anand Dighe साहेबांचं घरच चोरलेलं आहे. हे असली कसली चोरी केली या लोकांनी? महाराष्ट्रातील जनतेला आता हा एक प्रश्न, मोठा प्रश्न पडलेला आहे की Anand Dighe साहेबांच्या जे घर आहे ते एकनाथ शिंदेच्या नावावर कसं असू शकतं? बरं, त्यांच्यानंतर ती प्रॉपर्टी वार वारसा हक्क म्हणून त्यांच्या नातेवाईकाला जाते. मग तसं जर बघितलं गेलं तर त्या प्रॉपर्टीवर केदार दिघे साहेबांचा हक्क आहे. मग ही प्रॉपर्टी Anand Dighe साहेबांची जी प्रॉपर्टी आहे ती एकनाथ शिंदेच्या नावावर कशी काय असू शकते? याचा शोध लागला पाहिजे आणि याचा हा प्रश्न प्रत्येक ठाणेकरांनी विचारला पाहिजे की बाबा Anand Dighe साहेबांची प्रॉपर्टी तुम्ही का कब्जा केली, तुमचा काय संबंध? आनंद आश्रम हे तमाम शिवसैनिकांचं पवित्र स्थान स्थान आहे आणि त्या स्थानावर बसण्याचा अधिकार प्रत्येक शिवसैनिकाला आहे. तिथे येऊन अभिवादन करण्याचा अधिकार प्रत्येक शिवसैनिकाला आहे. अरे काल जे काय नंगानाच केला या लोकांनी, या गद्दारांनी, त्याबद्दल मी यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. अरे Sanjay Raut अंगार आहे, बाकी सगळे भंगार आहे. तुम्ही भंगार लोक आहे सगळे, बाजारात भंगार गोळा करणारे अवलाद आहे तुम्ही. एकट्या Sanjay Raut साहेबांशी मुकाबला करण्याची ताकद नाही तुमच्यात, हिंमत नाही, बायकांना पुढे करता. अरे लढा ना, मर्दासारखे लढा. स्वतःला शूरवीर समजताना, Anand Dighe साहेबांचे वारसदार समजताना लढा, मर्दासारखे लढा, बायकांना पुढे करू नका. एकटा Sanjay Raut सगळ्याला भारी, एकटा Sanjay Raut, लक्षात ठेवा. ही अशी काय ही जी काय नामर्दानगी दाखवलेली आहे, यांना वाटत असेल की ठाण्यातली Shivsena आम्ही संपवू, वरून ब्रह्मदेवाचा बाप जरी आला तरी ठाण्यातली Shivsena संपणार ना, लक्षात ठेवा. Anand Dighe साहेबांनी निर्माण केली ठाण्यातली Shivsena. ऐरा गैरा नत्तू खैरा गद्दार कोण संपवण्याचा प्रयत्न करत असेल तर हा Anand Dighe साहेबाचा शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक कदापि सहन करणार नाही. तुमची दादागिरी, तुमची मस्ती केवळ सत्तेत आहे म्हणून आहे, उद्या सत्ता गेल्यानंतर तुम्हाला गल्लीतलं कुत्रं सुद्धा विचारणार नाही, एवढी परिस्थिती तुमची येणार आहे. म्हणून आमच्या Anand Dighe साहेबांच्या नावावर राजकारण करायचं बंद करा.
आणि राऊत साहेबांनी जी काय Anand Dighe साहेबांना हार घातला, शॉल घातली, ती शॉल सुद्धा रस्त्यावर फेकली गेली. म्हणजे इथे Anand Dighe साहेबांचा अपमान केला या लोकांनी. हे कसले Anand Dighe साहेबांचे भक्त आहेत सांगा? हे शिवसे म्हणजे जे काय गद्दार आहेत, स्वतःला म्हणतात ना शिवसैनिक, असले कसले शिवसैनिक Anand Dighe साहेबांना घातलेला हार आणि शॉल रस्त्यावर फेकतात. हा अपमान आहे दिघे साहेबांचा. आणि त्याच्यावर तुम्ही दूध दुधाचा अभिषेक काय करताय? अरे तुमची लायकी नाही तेवढी अभिषेक करायची. तुमची लायकी Anand Dighe साहेबांच्या त्या पुतळ्यापाशी जायच्या, चरणापाशी जायची सुद्धा तुमची लायकी नाही. गद्दार आहे तुम्ही, गद्दार. Anand Dighe साहेबांनी आयुष्यात कधी गद्दारी केली नाही. ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांना यमसाधनी धाडलं. हा इतिहास आहे. नसेल तर इतिहासाचे पाने चाळून बघा की गद्दारी केल्यानंतर Anand Dighe साहेबांनी काय केलं होतं. त्यामुळं इतिहास काढायला आम्हाला भाग पाडू नका. Sanjay Raut एकटे पुरेसे आहेत, तमाम महाराष्ट्रामध्ये त्यांचा दौरा आहे. तुम्ही राऊत साहेबांना काय ज्या घोषणा तुम्ही दिलेल्या आहेत त्याच्या पलीकडे आमच्या शिवसैनिकांनी काल घोषणा दिल्या होत्या त्याच्या विरोधात कितीतरी पटीने जास्त. तुम्ही राऊत साहेबाला अडवू शकत नाही. हा झंझावाद आहे महाराष्ट्राचा. भले भले थकले राऊत साहेबांना विरोध करून. आणि ठाण्यातली Shivsena ही उद्धव Balasaheb Thackeray या पक्षाच्या चिन्हावर येणाऱ्या काळामध्ये आता मुसंडी मारेल, लक्षात ठेवा. तुम्ही किती पैसा वाटा, किती खोके वाटा, काही वाटा, Anand Dighe साहेबांचं घर कब्जा करा, काही करा, पण शिवसैनिक तुम्ही विकत घेऊ शकत नाही, तेवढी तुमची लायकी नाही. किती चोरणार, किती डल्ला मारणार? अरे चोरी करून चोरी करून तुम्ही सगळं अख्खं लुटून लुटून खाल्लं Thane, तरी सुद्धा तुम्हाला कमी पडतंय. आज हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray निर्माण केलेली Shivsena त्यांच्या मुलाच्या हातून हिसकाटून घेताना लाज वाटत नाही का? अरे तुमच्या बापाला बाप मानलाय का आयुष्यात कधी तुम्ही? तुमच्या बापाला बाप मानलाय का? तुमच्या आईला आई मानली का कधी? आई रूपी शिवसेनेवर घाव घालणारी तुमची अवलाद. स्वतःच्या बापाचा कधी फोटो टाकायचा ना, दुसऱ्याचा बाप चोरायचा आणि त्याच्याच मुलाला संपवण्याचा प्रयत्न करायचा, हे नियतीला सुद्धा मान्य आहे का? अरे इथं न्याय नाही तर वरी तर न्याय मिळणारच, लक्षात ठेवा. वरी केल्यावर न्याय निवाडा होत असतो देवापाशी, म्हणून देवाला तरी घाबरा. दुसऱ्याच्या बापाला बाप म्हणणारे अवलाद आमची Shivsena संपवणार शक्य नाही ते. Sanjay Raut अंगार आहे, बाकी सगळे भंगार आहे. आणि या भंगार अवलादीला सांगतो, तुम्ही कितीही विरोध करा राऊत साहेबांचे, राऊत साहेबांना, अरे शंभर दिवस झेल भोगलं राऊत साहेबांनी, त्यांच्या पायाच्या धुळीचे बरोबर नाही तुमची सगळ्यांची. आणि तुम्ही काय राऊत साहेबांना विरोध करणार? आणि राऊत साहेबांच्या विरोधात काय आंदोलन चालू केलेली आहेत? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुम्ही केलेला भ्रष्टाचार, तुम्ही केलेली गद्दारी, हे सगळं झाकण्यासाठी तुम्ही राऊत साहेबांना विरोध करताय आणि राऊत साहेबांना विरोध करताय. तुमची लायकी समजली आज महाराष्ट्राला की एकटा राऊत तुमचा बाप आहे सगळ्यांचा, एकटा Sanjay Raut. आणि त्या Sanjay Raut साहेबांना संपवण्याचे स्वप्न बघू नका. निखाऱ्यातून निर्माण झालेला हा शिवसैनिक आहे, सामनाचे संपादक आहेत, अनेक संकटे अनेक वादळे झेललेला हा माणूस आहे, तो असा संपू शकत नाही. त्यामुळं राऊत साहेबांच्या नकाशी सुद्धा बरोबर या लोकांना येणार नाही. तुम्ही कितीही त्यांच्या विरोधात आंदोलन करा, काही करा, पण तुमचा सगळ्यांचा बाप आहे बाप, फक्त Sanjay Raut. जय महाराष्ट्र.